नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता यश मात्र कावेरीला म्हणत असतो, पण मला माहिती आहे तुम्ही कोण आहात. आणि हे ऐकून मात्र आता कावेरीला प्रचंड घाम फुटतो आणि ती त्याला हळूच विचारते, कोण आहे मी, काय माहिती आहे तुम्हाला? तर तेव्हा मात्र आता लगेचच इकडे यश हसून म्हणतो की तुम्ही खूप हट्टी आहे, पण तुमचा हट्ट हा योग्य गोष्टीसाठीच असतो आणि ते मला अगदी पट्ट आहे. त्यामुळे म्हणजे तुम्ही मनाने आहे एकदम चांगल्या, पण वरून जरा दिसता, पण मनातून अगदी गोड आहात, असं म्हणून आता तो तिचं कौतुक करतो. तेव्हा मात्र आता कावेरीच्या जीवात जीव येतो आणि ती हसते. त्यानंतर ती म्हणते, आता माझं कौतुक करून झालं असेल तर सांगताय का आयडिया, का आता मी सांगू आयडिया? तर लगेचच इकडे यश म्हणतो, नाही नाही, मी सांगतो ना आयडिया. आणि असं म्हणून तो दरवाजा लावतो आणि आता कावेरीला सगळा प्लॅन समजून सांगतो. त्याची आयडिया मात्र आता कावेरीला इतकी आवडते आणि ती खूप खुश होते. ती मनाशी विचार करते, जर का असं झालं ना तर मात्र मला आता अगदी योग्य प्रकारे सगळं करता येईल आणि मांना खरंच वाटेल की मी जे बोलते ते योग्य आहे. आणि त्यामुळे आता यश आणि कावेरीचा हा प्लॅन यशस्वी होणार का हे आपल्या येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे. दुसरीकडे मात्र आता कावेरी किचनमध्ये असते आणि तिला मोदक बनवायचे असते. तेव्हा मात्र तिला तिच्या बाबांची आठवण येते आणि बाबा चांगला म्हणायचा स्वयंपाक शिकून घे, पण मीच म्हणायचे तो बनवेल ना माझ्यासाठी, आता कसं बनवू मोदक? तर तेवढाच तिथे यश येतो आणि तिला मोदक शिकवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मात्र ती नारळ फेकते, तर ते नारळ मात्र इकडे सुलक्षणाच्या पायाजवळ येऊन पडतं. त्यामुळे आता सुलक्षणाला बघून तिथे असलेली कावेरी, यश हे दोघंही प्रचंड घाबरतात आणि सुलक्षणाला आता संशय येतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.